नमस्कार मित्रांनो, मी सविता सुधीर चव्हाण, तुमच्या प्रतीक सुधीर चव्हाणची आई. आज आपण निघणार आहोत पळसदरी येथील स्वामी समर्थांच्या मठात. या मठाचं वैशिष्ट्य असं की जो अक्कलकोटला आपला स्वामी समर्थांचा मठ आहे, साधारण त्याच धाटणीचा हा मठ आहे. तर प्रवासात आपल्याला कळेलच, बघूया आपण. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थांच्या पदकमलांनी पावन झालेल्या अत्यंत परमपवित्र अशा स्थानात आपण उभे आहोत. कारण या वास्तूत आपण उभे आहोत अशा पवित्र वास्तूत ब्रह्मांडाचे नायक श्री स्वामी समर्थ पुण्याहून मुंबईला जाताना या ठिकाणी विश्राम केला. स्वामींनी दृष्टांत देऊन ही जागा दाखवली आणि झेंडा या ठिकाणी फडकवावा असा आदेश दिला. केवळ 22 दिवसात ही वास्तू उभारण्यात आली. या वास्तूचे म्हणजेच मठाचे बांधकाम चालू असताना श्री स्वामी समर्थ प्रत्यक्ष वानराच्या रूपात येऊन आशीर्वाद देऊन मठाचे बांधकाम पाहून गेले. त्यांचे अवाढव्य रूप पाहून काम करणारे कामगार व सेवक वर्ग या सर्वांचीच पाचावर धारण बसली होती. मठाधिपतींनी नमस्कार करताच कुणालाही काही दुखापत न करता मठाच्या मागील बाजूस ज्या ठिकाणी आज इमारत उभी आहे त्या जागेत अदृश्य झाले. मठाच्या निर्मितीपूर्वी मठाधिपत्यांच्या इच्छेने निमित्त करून बाजूला असलेल्या तळ्याकाठी 1 मे 1993 ते 7 मे 1993 या दिवशी 108 व्रतस्थाद्वारे 108 हवनयुक्त गुरुचरित्राचे पारायण करण्यात आले. या 7 दिवसाच्या पारायण काळापैकी पहिले 3 दिवस स्वामी महारोग्याच्या स्वरूपात सर्वांच्या साक्षीने या भव्य दिव्य मंडपात वावरत होते व महाप्रसाद घेत होते. दुपारी वामकुक्षीसाठी मठाधिपती सहज लवंडले असता श्रमामुळे डोळा लागलाच स्वामींनी दृष्टांत दिला की मी 3 दिवस मंडपात होतो, परंतु आज मात्र महाप्रसाद मला बाहेर देण्यात आला.
जाग येताच त्यांनी सर्व सेवेकऱ्यांना बोलावून विचारले, तुम्ही आज कुणाला बाहेर काढलं का? सगळे घाबरत घाबरत नाही म्हणाले. परंतु त्यातील एक जण म्हणाला, लोकांच्या तक्रारीमुळे एका महारोग्याला आम्ही बाहेर काढले. त्याला उपाशी पाठवले नाही. महाप्रसाद दिला, पण बाहेर शाळेजवळ. ताबडतोब सर्वांना येऊन त्यांचा शोधासाठी मिळेल ते वाहन घेऊन चारी दिशेला शोधाशोध करण्यात आली, परंतु ते कुठेही दिसले नाहीत. पारायण काळातील गावातील व वाडीवरील मुलांवर कोर्टाचे वॉरंट आले होते. ही सर्व मुले जेवण वाढण्यामुळे सर्व कामे करायचे. सर्वजण सेवेकरी म्हणून काम करत होते. अंदाजे 22 ते 25 जणांवर खोटे आरोप लावण्यात आले होते. खोट्या आरोपामुळे त्यांना तुरुंगात जावे लागले होते. त्यामुळे मंडपातील सर्व कामांची गैरसोय झाली असती. पण स्वामी कृपेमुळे समोरच्यांना केस मागे घ्यावी लागली. ही आनंदाची बातमी सांगण्यासाठी कर्जत ते पळसदरी सर्वजण एकमुखाने श्री स्वामी समर्थ महाराज की जय असा गजर करीत मंडपात पोचले आणि सर्वांना त्यांच्या लीलेची खात्री पटली. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.